भाजपच्या कार्यालयातील ज्यांनी आजपर्यंत भाजपचं काम केलेलं आहे असे दोन उमेदवार, युवराज संभा अप्पा जाधव, त्याचे सर्व सूचक जे आहेत ते सुद्धा भाजपचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. आणि युवराज करता ज्यांनी फॉर्म आणलाय, स्टॅम्प पेपर बनवून आणला, तो भरत गोरे म्हणून जो कार्यकर्ता आहे तो आमदारांच्या ऑफिसमधला पगारी नोकर आहे. आपलीच भाजपची टीम शिवसेनेची मतं खाण्यासाठी आताचे जे वंचितचे उमेदवार आहेत युवराज संभा अप्पा जाधव, सगळ्या कार्यक्रमात गेले वर्षभरात आपण पाहिलं असेल, वंचितचा जो उमेदवार आहे हा कोणतरी वंचितचा कार्यकर्ता आहे, पण वंचितचा कार्यकर्ता नसून हा आपण जर पाहिला तर सगळ्या याच्यात आपल्याला दिसेल की आमदारांचं पाठबळ या सगळ्या मागे आहे.
संजय सावंत साहेबांनी आमच्यावर बीजेपीचे बी टीम व वंचित आघाडीचे उमेदवार हा डमी बसवला गेला असं संजय साहेब सांगत होते. त्यांना सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी हा मोठा पक्ष आहे आणि कोणाची बीजेपीची कोणाची बी टीम म्हणून काम करत नाही. महाराष्ट्रभरमध्ये सर्व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली सर्व महाराष्ट्रभर व जिल्ह्याभर व देशभर वंचित बहुजन आघाडी ही उमेदवार करत आहे, हे संजय सावंत साहेबांना अजून कळत नाही.
त्यांनी काही फोटो पण दाखवले की आपण मंगेश चव्हाणांसोबतचे काही फोटो आहेत, आपण त्यांचे
भाजपचे कार्यकर्ता आहे
बोललोय.
सावंत साहेबांना एक विनंती आहे की मंगेश चव्हाण हे आमचे चाळीसगावचे आहे, आमचे चांगले मित्र आहे व ज्या ज्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम करतात त्या त्या ठिकाणी सर्व पक्ष यांना बोलवतात. त्या ठिकाणी फोटो आला म्हणजे बीजेपीचा सदस्य म्हणून माणूस राहत नाही. मी आवाहन करतो संजय सावंत साहेबांना, मी किंवा माझे त्यांनी जो आरोप केला आमच्यावर की जी उमेदवारी भरली त्या उमेदवारीचा जे अनुमोदक सूचक हे सर्व बीजेपीच्या सदस्य आहे, त्यांना मी आवाहन करतो एकही बीजेपीचा सदस्य निघाला किंवा मी स्वतः उमेदवार बीजेपीचा सदस्य निघाला त्यांनी प्रूफ करून द्यावं, मी या उमेदवारीचा राजीनामा देतो, नाहीतर त्यांनी त्यांचा उमेदवारीचा राजीनामा द्यावा.
ते उमेदवार नाही आहे पण
त्यांचा उमेदवार
अच्छा, म्हणजे कोण?
करण पवार.